नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपल्याला जानेवारी 2025मध्ये जे काही महत्त्वाचे करंट अफेअर्स घडलेले असतील तर त्याच्यावरती वन लाईनर प्रश्न जे असतील ते आपल्याला प्रश्नोत्तराच्या माध्यमातून जे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. ठीक आहे, तर जवळपास जितके जास्त प्रश्न बनतील तितके जास्त प्रश्न बनवण्याचा आपल्या या सिरीजच्या माध्यमातून प्रयत्न जो आहे हा असणार आहे. तर ही सिरीज तुम्हाला डायरेक्टली उजळणी जर तुम्ही करणार असाल किंवा ज्या कोणत्या सरळ सेवेची परीक्षा तुम्ही देणार असाल किंवा पोलीस भरतीच्या परीक्षा देणार असाल किंवा कंबाईन किंवा राज्यसेवा देणार असाल तर तुम्हाला उजळणीसाठी हे जे प्रश्न उत्तर असतील हे तुम्हाला निश्चितपणे सहाय्यभूत जे आहे ते ठरणार आहेत. जितके जास्त प्रश्न उत्तर आपल्याला बघता येतील ते आपल्याला जास्त प्रश्न उत्तर जे आहेत ते जानेवारी 2025चे वन लाईनर फॉर्मॅटमध्ये बघायचे, जेणेकरून तुमची उजळणी सुद्धा क्विकमध्ये जे आहे ह्या सिरीजच्या माध्यमातून आपण करून घेणार आहे. ठीक आहे, तर हा आपला पहिला सेट असेल. प्रत्येक सेटमध्ये 10 प्रश्न असतील, जेणेकरून तुमचे 10चे 10 प्रश्न त्या त्या दिवशी जर तुम्ही केले तर तुम्हाला निश्चितपणे त्याची जे आहे ते तुम्हाला बेनिफिशियल जे आहे ते ठरणार आहे. तर सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोणत्या देशात होणाऱ्या अल शिखर परिषदेचे सह अध्यक्ष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची निवड जी आहे ती करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पॅरिस. तर पॅरिस या देशामध्ये होणाऱ्या अल शिखर परिषदेचे सह अध्यक्ष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची निवड जी आहे हे करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर पॅरिस या देशात होणाऱ्या अल शिखर परिषदेचे सह अध्यक्ष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी आहे ती निवड जी आहे ती करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच 2025 हे वर्ष समुदायाचे वर्ष म्हणून कोणी घोषित केलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे UAE, United Arab Emirates किंवा संयुक्त अरब अमिराती. तर अलीकडेच 2025 हे वर्ष समुदायाचे वर्ष म्हणून UAE ने घोषित केलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार आणि ICC पुरुष क्रिकेटपटू ऑफ the year कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जसप्रीत बुमराह, लक्षात ठेवा. तर अलीकडेच सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार आणि ICC पुरुष क्रिकेटपटू ऑफ the year जो आहे हा जसप्रीत बुमराह यांना प्रदान करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच तिसरी भारत CEO forum Indonesia बैठक कुठे झाली? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. तर अलीकडेच तिसरी भारत CEO forum Indonesia बैठक जी आहे ही नवी दिल्ली या ठिकाणी जी आहे ती झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, 38व्या राष्ट्रीय खेळांना अलीकडेच कुठे सुरुवात झाली? तर याचे योग्य उत्तर आहे उत्तराखंड. तर 38व्या राष्ट्रीय खेळांना अलीकडेच उत्तराखंडमध्ये जे आहे ही सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, आंतरराष्ट्रीय होलोकास्ट स्मरण दिन 2025 अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे 27 जानेवारी. तर आंतरराष्ट्रीय होलोकास्ट स्मरण दिन 2025 अलीकडेच 27 जानेवारी रोजी जो आहे हा साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, नागरी उड्डाण महासंचालनाकडून इलेक्ट्रिक व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग विमानांसाठी टाईप प्रमाणपत्र मिळवणारी पहिली खाजगी कंपनी कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इप्लेन कंपनी. तर नागरी उड्डाण महासंचालनाकडून इलेक्ट्रिकल व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग विमानासाठी टाईप प्रमाणपत्र मिळवणारी पहिली खाजगी कंपनी आहे इप्लेन कंपनी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. नुकतेच 2025च्या राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियनशिपचे महिला एकेरी विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दिया चितळे. तर नुकतेच 2025च्या राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियनशिपचे महिला एकेरी विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? दिया चितळे यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. नुकतेच इंदिरामा आत्मीय भरोसा आणि इंदिरामा इंदुल योजना कोणी सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे तेलंगणा. तर नुकतेच इंदिरामा आत्मीय भरोसा आणि इंदिरामा इंदुल योजना जी आहे ही तेलंगणा राज्याने जे आहे ते सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. अलीकडेच चर्चेत आलेला LID 568 कशाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे महाकाय कृष्ण विवराशी त्याचा संबंध आहे. तर अलीकडे चर्चेत आलेला LID 568 कशाशी संबंधित आहे? महाकाय कृष्ण विवराशी त्याचा संबंध आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे 10 प्रश्न आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवा. पटकन तुमचे रिव्हिजन कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त उजळणी घेण्यासाठी आपण सिरीज जे आहे ते तुमच्यासाठी सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करा आणि जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सर्वांनी चॅनल जे आहे ते आपलं सबस्क्राईब करून घ्या. आता पटकन याची उजळणी सुद्धा तुमची करून घेतो. तर बघा, पहिला प्रश्न आपण असा विचारलेला होता की कोणत्या देशात होणाऱ्या अल शिखर परिषदेचे सह अध्यक्ष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची निवड करण्यात आलेली आहे? याचं उत्तर आहे पॅरिस. अलीकडेच 2025 हे वर्ष समुदायाचे वर्ष म्हणून कोणी घोषित केलेलं आहे? उत्तर आहे त्याचं UAE. नंतर अलीकडेच सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार आणि ICC पुरुष क्रिकेटपटू ऑफ the year कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? उत्तर आहे जसप्रीत बुमराह. अलीकडेच तिसरी भारत CEO forum Indonesia बैठक कुठे झाली? ती झाली नवी दिल्ली या ठिकाणी. 38व्या राष्ट्रीय खेळांना अलीकडेच कुठे सुरुवात झाली? उत्तर आहे त्याचं उत्तराखंड. आंतरराष्ट्रीय होलोकास्ट स्मरण दिन 2025 अलीकडे कधी साजरा करण्यात आलेला होता? उत्तर आहे 27 जानेवारी रोजी. नंतर नागरी उड्डाण महासंचालनाकडून इलेक्ट्रिक व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग विमानांसाठी टाईप प्रमाणपत्र मिळवणारी पहिली खाजगी कंपनी कुठली आहे? त्याचं उत्तर आहे इप्लेन कंपनी. नुकतेच 2025च्या राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियनशिपचे महिला एकेरी विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे दिया चितळे. नुकतेच इंदिरामा आत्मीय भरोसा आणि इंदिरामा इंदुल योजना कोणी सुरू केलेली आहे? त्याचं उत्तर आहे तेलंगणा. नंतर अलीकडे चर्चेत आलेला LID 568 कशाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे महाकाय कृष्ण विवराशी त्याचा संबंध आहे. तर हे तुम्ही लिहून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला उजळणीच्या वेळेला तुम्हाला प्रश्न जे असतील ते तुम्हाला निश्चितपणे कामी येतील. अजून जास्तीत जास्त सेट जे आहे ते आपल्याला बघायचे आहे, त्यासाठी सर्वांनी नक्कीच आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.